मंडळी, महाराष्ट्रातील अशी चौदा ठिकाणं आहेत जिथे मुस्लिम बहुल भाग खूप मोठ्या प्रमाणात राहतो, तर तिथून भाजपाने आपले उमेदवार निवडून आणलेले आहेत. तर ते चौदा ठिकाणं कोणते आहेत ते आपण मी तुम्हाला सांगणार आहे थोड्याच वेळात. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग, पहिलं ठिकाण आहे ते भिवंडी पश्चिम. भिवंडी पश्चिममध्ये खूप तगडी लढत होती. तर दुसरं ठिकाण आहे छत्रपती संभाजी नगर पश्चिम आणि तिसरं ठिकाण आहे अंधेरी पश्चिम. चौथं ठिकाण आहे अकोट. पाचवं ठिकाण आहे वांद्रे पश्चिम. इथून मला वाटतं सोलापूर मध्य ही सहावी जागा आहे. आणि सातवे ठिकाण आहे ते धुळे शहर. धुळे शहर इथेही एम आय एमचा मोठा होल्ड आहे. आणि आठवी जागा आहे ती नागपूर मध्य. नववी जागा आहे सायन-कोळीवाडा, इथूनही ते कॅप्टन तमिल सेल्वन हे निवडून आलेत. तर दहावी जागा आहे ती कारंजा आणि अकरावी जागा आहे पुणे छावणी, बारावी जागा आहे रावेर आणि तेरावी जागा आहे वाशिम आणि चौदावी जागा आहे ती मलकापूर. तर जिथे मुस्लिम बहुल भाग असूनही भाजपाचा कॅन्डिडेट हा विजयी झाला आणि त्याला मला वाटतं की मुस्लिम ह्या ज्या छोट्या छोट्या पार्ट्या आहेत ए I am I am आणि समाजवादी पार्टी यांचा त्या यांच्या फाटाफुटीचा त्या भाजपला फायदा झाला. तर तुम्हाला पुढची व्हिडिओ कोणती पाहिजे ती मला नक्की कळवा.